अदिश ट्रेडर्स, विक्रम TMTचे अधिकृत वितरक. प्रथमच आम्ही घेऊन आलोय विक्रम TMT FE 550+ आता संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. गुणवत्तेमध्ये कोणतीही तडजोड नाही. आमचे इथं TMT FE 550+ square, round, bright bars, flats, टोरकारी TMT, 6 mm TMT आणि माइल्ड स्टील फ्लॅट्स सर्व साईजमध्ये उपलब्ध. विक्रम TMTच्या डीलरशिपसाठी आणि घाऊक माल खरेदीसाठी आजच अदिश ट्रेडर्सला भेट द्या. आमचा पत्ता: अदिश ट्रेडर्स, मालवण कसाल रोड, रानबांबोळी. संपर्क 7588014545 आणि 9404754545. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन उपाध्यक्ष तथा सिंधुरत्न समिती संचालक किरण उर्फ भैया सामंतांच्या आदेशानं महायुतीचे उमेदवार, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, केंद्रीय सूक्ष्म लघु मध्यम उद्योगमंत्री नारायण राणे यांचं काम शिवसेना पक्षातील कार्यकर्ते एकदिलानं करतील, अशी ग्वाही शिवसेना संघटक रुपेश पावसकर यांनी कुडाळ मालवणमधील सर्व शिवसेना पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते यांना विश्वासात घेऊन दिली आहे. यावेळी कुडाळ मालवणमधील विभाग प्रमुखांनी विशेष मेहनत घेऊन हा मनोमिलन मेळावा यशस्वी केला. यावेळी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमधील गैरसमज देखील दूर करण्यात आले. शिवसेना पक्षातील उपस्थित पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी किरण उर्फ भैया सामंतांच्या आदेशाचं आपण काटेकोरपणे पालन करणार अशी ग्वाही देखील दिली.